ज्याप्रमाणे समुद्रात मार्ग हरवलेल्या जहाजाला दीपस्तंभाचा तेजस्वी प्रकाश सुरक्षित किनाऱ्याचा मार्ग दाखवतो, त्याचप्रमाणे जीवनाच्या प्रवासात भरकटलेल्या आणि नैतिकतेपासून दूर गेलेल्या समाजाला संत साहित्याचे विचार योग्य दिशादर्शन करतात. दीपस्तंभ जहाजासाठी संकटातून बाहेर पडण्याचा आधार ठरतो, अगदी तसंच संत साहित्य हे विचारांच्या अंधकारातून मानवाला प्रकाशमान जीवनाकडे नेण्याचं काम करतं. म्हणूनच मी आपल्या समोर विषय मांडतोय, संत साहित्य आदर्श जीवनाचे दीपस्तंभ. संत साहित्य आदर्श जीवनाचे दीपस्तंभ. विषयाच्या मांडणीला स्पर्श करत असताना संतांच्या कल्पनेतील आदर्श जीवनाची संकल्पना इथं नमूद करणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. संतांनी मांडलेलं आदर्श जीवन केवळ एक विचारसरणी नसून तो जीवन जगण्याचा शाश्वत मार्ग आहे. त्यांच्या विचारांमध्ये सत्य, समता, शांती आणि परोपकार यासारख्या मानवी जीवनासाठी अत्यावश्यक असणाऱ्या मूल्यांना, आदर्श मूल्यांना अग्रस्थान दिलं आहे. या मूल्यांमधून समाजाला आणि व्यक्तीला शाश्वत आनंद आणि स्थैर्य प्राप्त होतं. म्हणूनच या विषयावर माझे विचार व्यक्त करणं मला व्यवहार्य वाटतं. सज्जन हो, सत्याशिवाय जीवनाला खरा आधार मिळत नाही, कारण सत्य हेच प्रत्येक आचार, विचार आणि कृतीचा मूलभूत पाया आहे. खोटेपणाच्या मोहजालात अडकलेला माणूस क्षणिक समाधानासाठी स्वतःला फसवत राहतो, परंतु त्यातून होणारी अधोगती त्याचा जीवनाचा नाश करते. संत तुकाराम महाराजांच्या सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता या अभंगातून सत्याचरणाच्या महत्वाचं सत्व त्यांनी सांगितलेलं आहे. सत्याचा मार्ग निवडताना लोक काय म्हणतील याचा विचार न करता आपल्या अंतःकरणाला जे योग्य वाटतं ते स्वीकारलं पाहिजे. बहुमत नेहमीच योग्य निर्णय घेतं असं नाही, कारण अनेकदा लोक तात्पुरत्या फायद्यासाठी असत्याचा आधार घेतात, परंतु सत्याचा प्रकाश हा कायमस्वरूपी असतो आणि तोच माणसाला शांतता आणि स्थैर्य देतो. समर्थ रामदास महाराज म्हणतात, सदा सत्य संकल्प चित्ती वसावा, असं सांगून ते मनामध्ये सत्याला आढळ स्थान देण्याचा आग्रह धरतात. संत साहित्य सत्याच्या मार्गानं जीवनाला दिशा देणारे आदर्श जीवनाचे दीपस्तंभ आहेत, हेच यातून स्पष्ट होतं. श्रोते हो, परोपकार म्हणजे दुसऱ्यांसाठी निस्वार्थीपणे केलेलं कार्य. इतरांच्या भल्यासाठी केलेला प्रत्येक प्रयत्न माणसाच्या आदर्शत्वाचा खरा आविष्कार आहे. संत सेना महाराजांच्या उपदेशपर अभंगात त्यांनी लिहिलंय, करिता परोपकार त्याच्या पुण्य नाही पार, करिता परपीडा त्याच्या पायी नाही जोडा. म्हणजेच परोपकाराचे पुण्य मोजणं अशक्य आहे. परोपकाराची कृती जितकी इतरांसाठी लाभदायक असते तितकीच ती स्वतःसाठी ही समाधानकारक ठरते. संत नामदेव महाराजांनी याला पुष्टी देताना लिहिलंय, दिनासी सन्मान करिता आदर, त्याचे उपकारा पार नाही. यातून गरजू लोकांना सन्मान आणि आधार देण्याची शिकवण ते देतात. परोपकार समाजाचं कल्याण करण्याचा मार्ग आहे आणि माणसाच्या आत्म्याला परोपकाराच्या माध्यमातून परिपूर्णतेकडे नेता येतं. संत साहित्य परोपकाराच्या तत्वाला जीवनाचं अविभाज्य अंग मानतं. म्हणूनच संत साहित्य हे आदर्श जीवनाचे दीपस्तंभ आहेत हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. मित्र हो, समता हे समाजाच्या उत्कर्षासाठी अत्यावश्यक मूल्य आहे. जात, धर्म, लिंग, आर्थिक स्तर अशा भेदांमध्ये अडकलेल्या माणसाला समतेचा प्रकाश मुक्तीचा मार्ग दाखवतो. समता वर्तावी अहता खंडावी तेणेची पदवी मोक्ष मार्ग ही संत निवृत्तीनाथ यांची रचना स्पष्ट दर्शवते की समतेचा स्वीकार आणि अहंकाराचा त्याग केल्याशिवाय मोक्षाचा मार्ग सापडत नाही. भेदभाव हा समाजाच्या स्थैर्यासाठी अडथळा ठरतो. तुकोबांनी भेदभावाच्या भ्रमाला अमंगळ ठरवलंय, कारण समता हे न्यायाचं तत्व आहे आणि तेच समाजाला स्थिरता आणि एकात्मता प्रदान करतं. संत साहित्यानं समतेचं महत्व पटवून दिलं आणि त्याद्वारे सर्वांसाठी समानतापूर्ण जीवनाचा मार्ग खुला केला. म्हणून संत साहित्य आदर्श जीवनाचे दीपस्तंभ आहेत हे त्रिकालाबाधित सत्य आहे. सृजन हो, सुसंगती म्हणजे जीवनाचा आधारस्तंभ आहे. माणूस जशा संगतीत राहतो तशीच त्याची विचारसरणी, जीवनशैली आणि व्यक्तिमत्व घडतं. वाईट संगती माणसाला चांगल्या मार्गावरून अधपतनाच्या दिशेनं नेते, तर सज्जनांची संगती उन्नतीच्या मार्गावर नेते. पंजाबपर्यंत भागवत धर्माचा प्रसार करत असताना कित्येक प्रवृत्तींचा सामना केलेले संत नामदेव महाराज स्पष्टपणे व्यक्त होतात, दुष्ट तो दुर्जन दुरीच धरावा, संग न करावा पापियाचा. समर्थ रामदास महाराजांनी तर धरिरे मना संगती सज्जनाची, तेने वृत्ती पालटे दुर्जनाची या श्लोकातून सज्जनांच्या संगतीचं महत्व प्रतिपादलंय. सज्जनांच्या सहवासानं सकारात्मकता येते आणि विचारांमध्ये शुद्धता प्रकट होते. सुसंगतीचं महत्व पटवून देणारं संत साहित्य हेच खऱ्या अर्थाने आदर्श जीवनाचे दीपस्तंभ आहेत. परीक्षक महोदय, कर्म माणसाच्या जीवनाचा मूलभूत आधार आहे. प्रत्येक कृतीचा परिणाम माणसाच्या भविष्यावर थेट होतो. संत नरहरी सोनार यांनी ज्याने जैसे आचरिले तैसे त्याच्या फळा आले असे सांगून योग्य कर्म करण्याची प्रेरणा दिली आहे. चुकीच्या कृतीमुळे नकारात्मक परिणाम होतात, तर चांगल्या कर्मानं यश, समाधान आणि स्थैर्य मिळतं. मात्र संत ज्ञानेश्वर माऊली आपल्या विधी ते कर्म करणे परी नेनती मार्गू या ओवीतून स्पष्ट करतात की कर्म फक्त विधिवत करणं पुरेसं नाही, त्या कर्माचा योग्य मार्ग आणि उद्देश ओळखणं गरजेचं आहे. ते काळाच्या कसोटीवर जोखून पाहणं गरजेचं आहे. संत साहित्यानं कर्माचं तत्वज्ञान प्रभावीपणे मांडलंय, ज्यामुळे माणसाच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य दिशा सापडते आणि त्यातूनच आदर्श जीवनाची फलश्रुती होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सुज्ञ हो, संत चोखामेळा महाराजांच्या ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
या अभंगातून ते सांगतात की ऊस जरी वेडा वाकडा असला तरी त्याचा रस नेहमी गोडच असतो. यातून त्यांनी माणसाच्या बाह्य स्वरूपाला नव्हे तर त्याच्या अंतर्मनातील चांगुलपणाला महत्त्व दिलंय. माणसाच्या आंतरिक गुणांवर भर दिल्यासच खऱ्या अर्थाने आदर्श जीवनाची गोडी अनुभवता येते. संत एकनाथ महाराज ही महापूर येता वृक्ष तेथे जाती, लवाळे राहती नवलकेंचे या अभंगातून आपल्याला उपदेश देतात की दिखावा हा क्षणिक असतो, पण नम्रता आणि साधेपणानं जगलेलं जीवनच शाश्वत आणि स्थिर असतं. म्हणूनच दिखाव्याच्या आहाराने आहारी न जाण्याची शिकवण देणारं संत साहित्य खऱ्या अर्थाने आदर्श जीवनाचे दीपस्तंभ आहेत, हे मला अधोरेखित करावंसं वाटतं. श्रोते हो, अहंकार माणसाच्या पतनाचं कारण ठरतो. संत तुकाराम महाराजांच्या कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी ज्ञान या ओळी अहंकाराचा फोलपणा स्पष्ट करतात. संत एकनाथ महाराज म्हणतात, मी मी म्हणती वाया गेले सर्व, पाहे तू अपूर्व नवल बापा. या ओळीमधून ते अहंकाराचा त्याग करण्याचा महत्त्व सांगतात. आणि अहंकाराचा त्याग करणं म्हणजे स्वतःचे गुण स्वीकारून दोषांचं निवारण करणं. संत साहित्यानं अहंकाराच्या विळख्यातून माणसाला मुक्त करण्यासाठी मार्गदर्शन केलंय. म्हणून साठी संत साहित्य आदर्श जीवनाचे दीपस्तंभ आहेत. सज्जन हो, षड्रिपू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे जीवनातील मोठे अडथळे आहेत. संत एकनाथ महाराज काम क्रोधाचा उफाळा, शांती क्षमेचा दिला काढा या ओळीतून विकारांवर मात करण्यासाठी शांती आणि क्षमेचं महत्त्व सांगतात. जगद्गुरु तुकाराम महाराज नाही निर्मळ जीवन काय करील साबण, जेथे चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काही. या अभंगामध्ये अंतःकरणाच्या शुद्धतेवर भर देणार भर देण्यासाठी सांगतात. संत साहित्यानं षड्रिपूंपासून मुक्त होऊन व्याधिमुक्त जीवनाचं तत्वज्ञान दिलंय. म्हणून संत साहित्य हे आदर्श जीवनाचे दीपस्तंभ आहेत, हे माझं स्पष्ट मत आहे. समारोपाकडे जाताना इतकंच म्हणेन, भेदभाव नष्ट करून विवेक, ज्ञान, दया, शांती आणि क्षमा यांचा स्वीकार करणारा माणूसच खऱ्या अर्थानं आदर्श जीवन जगतो. अशा समर्पित आणि शाश्वत मूल्यांनी समृद्ध जीवनाचाच आदर्श संतांनी आपल्या साहित्याद्वारे उभा केलाय. उत्तम पुरुषाचं उत्तम लक्षण जेथे भेदशून्य मावळला, भेदशून्य झाला बोध स्थिरावला, विवेक प्रगटला ज्ञानोदय, जिकडे पाहे तिकडे उत्तम दर्शन, दया शांती पूर्ण क्षमा अंगी, एका जनार्दनी उत्तम हे प्राप्ती, जेथे मावळती द्वैताद्वैत, असं सांगणाऱ्या संत एकनाथ महाराजांच्या आणि सकल संतांच्या विचारातील मूल्य आदर्श जीवनाचे दीपस्तंभ होते आणि इथून पुढेही राहतील, इतकाच आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.